सिल्लोड तालुक्यातील बापूनगर येथील वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यामुळे रहिवाशी त्रस्त या मथळ्याखाली MCN न्यूजवर बातमी प्रसारित होताच महावितरणनं MCN news बातमीची दखल घेत बापूनगरला 200 केव्हीचा रोहित्र बसवण्यात आलाय.
सिल्लोड शहरातील बापूनगर येथे 100 केव्ही पॉवरच्या रोहित्रामध्ये सतत बिघाड होत असल्यामुळे नागरिकांना गरमी आणि मच्छरांचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. रोहित्रामध्ये सतत बिघाडामुळे नागरिक त्रस्त होते. यामुळे बापूनगर वासियांनी महावितरणला 7 मार्च रोजी निवेदन दिले होते आणि त्यात असे म्हटले होते की बापूनगरचा विजेचा वापर आणि वीज जोडणी भार लक्षात घेऊन येथील 100 केव्ही रोहित्र बदलून 200 केव्ही पॉवरचा रोहित्र बसवावा अशी मागणी सिल्लोड महावितरण कार्यकारी अभियंता यांनी लेखी निवेदनाद्वारे बापूनगर येथील रहिवाशांनी केली होती. तशी बापूनगर येथील वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यामुळे रहिवासी त्रस्त झाले होते. या आशयाचं निवेदन देण्यात आलं होतं. MCN न्यूजवर 8 मार्च रोजी बातमी प्रकाशित झाली आणि लगेचच दुसऱ्या दिवशी महावितरणने MCN न्यूजच्या बातमीची दखल घेत 10 मार्च रोजी बापूनगरला 200 केव्हीचा रोहित्र बसवण्यात आला. यामुळे येथील रहिवाशांनी MCN news चॅनलचे आभार मानलेत. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.